लोकसभा सांगलीचे खासदार विशालदादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त सिने अभिनेते अंकित मोहन व युवा नेते विज्ञानदादा माने, ज्येष्ठ नेते सदानंद कबाडगे यांच्या उपस्थितीमध्ये मालगाव येथे महिलांना साडी वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमामध्ये सिने अभिनेते अंकित मोहन यांनी युवा नेते विज्ञान माने हे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उभे राहणार असून येथील सर्व भागातील माता भगिनींनी व मतदारांनी त्यांच्या पाठीशी राहावं अशी विनंती केली. याप्रसंगी ज्येष्ठ नेते सदानंद कबाडगे, विज्ञानदादा माने, मालगावचे उपसरपंच तुषार खांडेकर, प्रदीप दादा सावंत, माजी सरपंच शिवाजी माळी, कपिल कबाडगे म्हणे उद्धव सावंत व या कार्यक्रमास मोठ्या संख्येने माता भगिनी व ग्रामस्थ उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
सगळं पहिलं माझ्यासमोर इतकी सारी जिजाऊ बसलेली आहे तुमच्या सगळ्यांसमोर आणि मी आज इकडे आलो आहे मिराजला आणि सगळं पहिलं मी विज्ञान मानेंचा खूप खूप अभिनंदन करतोय आणि त्याच्या वाढदिवसाची खूप शुभेच्छा पण देतोय की खूप खूप जोश से और खूब हिम्मत से और मेहनत से आप सबके लिए यहाँ पे जितने काम कर रहे हैं और जितना यहाँ के लोगों के लिए डेवलपमेंट लाना चाह रहे हैं, जितना अपनी चीज़ों को आप सब लोगों के साथ शेयर करना चाहते हैं ताकि सब एक ब्राइट फ्यूचर देख सके, सब एक डेवलपमेंट साथ में हो सके। तो मेरा उसमें आप सब लोगों से एक ही विनती है कि विज्ञान माने को आप जितना ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट कर सकते हैं प्लीज़ कीजिए। मेरे बहुत पुराने दोस्त हैं और पुराने दोस्त होने के साथ साथ एक बहुत अच्छे कलाकार भी है। बहुत जगह आपने देखा होगा, बहुत जगह आने वाले समय में। तो मैं इनके लिए ये सब बहुत दिल से कह रहा हूँ, तो आप प्लीज़ इन्हें पूरा सपोर्ट कीजिए। और जहाँ भी ये लड़ाई कर रहे हैं एमएलए के लिए, जिस भी चीज़ के लिए, जिस भी पोस्ट के लिए, सब लोगों के साथ आप प्लीज़ इनका सपोर्ट बनाइए। Thank you so much. और इतना कह सकता हूँ, ये एक बेटे की अपनी इतनी सारी माओं से भी विनती है कि जितना प्यार दे सकते हो उतना प्यार दे। Thank you.
गेले अनेक दिवस मी बघतोय लोकांच्यासाठी, लोकांमध्ये मिसळून लोकांच्या उपयोगी विधायक असं जे काही असेल ते काम करायचं त्यांची जिद्द मी पाहतोय गेले अनेक महिने. त्याचाच हा एक भाग आहे. या निमित्तानं या ठिकाणी त्यांनी काही कार्यक्रम ठेवलेला आहे आणि पाहुणे म्हणून या ठिकाणी बोललेले अंकित मोहन, एक खरं मलाही आनंद होतोय, एक चांगला कलाकार आपल्या जवळ आला बसला.
त्यांचे डायरेक्टर शिंदे साहेब या ठिकाणी आले. आमचे सहकारी डेप्युटी सरपंच तुषार खांडेकर, सदस्य कपिल कबाडगे यांनी पुढाकार घेऊन हा कार्यक्रम घेतला.
इथे अशा कार्यक्रमाला मूलतः प्रमोशन मी करतोय हे ठरलेलं नव्हतं. विज्ञान दादांची आमची पूर्वीपासूनची ओळख आहे. त्यांना कळलं की आम्ही इथे प्रमोशनला आलोय. ते म्हणाले की आपल्याला जायचंच आहे आणि हा सगळा म्हणजे या सगळ्या कार्यक्रमाचा तुम्ही एक भाग व्हा, म्हणून आम्ही आलो. तर मी फिल्मबद्दल एवढंच सांगेन की बाबू हा एक आगरी कोळी समाजाचा पहिला सिनेमा आहे. त्यातला जो गोडवा आहे भाषेचा तो तुम्हाला चित्रपट पाहिल्यानंतर नक्की आवडेल. आणि मी विज्ञान साहेबांचा खूप खूप आभारी आहे. म्हणजे ते असे पहिले असे व्यक्ती आहेत आमच्या पूर्ण प्रमोशनच्या प्रवासात, ते पहिले असे व्यक्ती.
त्यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो. तुम जिओ हजारो साल, हजारो साल विकास करो. त्यांची धडपड खूप मोठी आहे. मी सुद्धा एवढा परिचित नव्हतो. कपिल वरचेवर सांगायचे, तुषार सांगायचे, परंतु ज्यावेळी त्यांचं सगळं मी मध्यंतरी एकदा आले, एक 10 मिनटं मी 15 मिनटं त्यांची चर्चा केली, काही मार्गदर्शनही केलेलं आहे. धडपड ही प्रत्येकाची असते आणि त्यांची धडपड आहे. असं काही नाही मला आमदार व्हायचं आहे, खासदार व्हायचं आहे, अमका नाही, मला सार्वजनिक काम करायचं आणि सार्वजनिक काम करत असताना त्यातून जी संधी मिळेल त्या संधीचा मी फायदा करेन, एवढी त्यांची अपेक्षा आहे. आणि त्या दृष्टीनं त्यांना आपण सहकार्य करणं हे आपलं कर्तव्य मानतो. कारण या ठिकाणी सगळ्या अंगणवाडी सेविका आहेत, शिक्षिका आहेत, आशा वर्कर्स आहेत, बरेच शिकलेले लोक आहेत. असं कोणी काही सांगू नये. आजकाल तो हर एक को खुद का ओपिनियन है, प्रत्येकाला स्वतःचं मत आहे. कोणीतरी सांगते म्हणून तिकडे चला इकडे.